नमस्कार मंडळी, मी दुर्गा durga_parbhanikar आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये आंब्याची लुसलुशीत अशी पोळी करणार आहोत. करायला खूप सोपी आणि चवीला अप्रतिम अशी होते. तर video शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सोपी रेसिपी आहे. सर्वप्रथम आपण आंब्याच्या पोळीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि थोडीशी हळद घालायची आहे. नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदमच जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर पातळ होते पीठ आणि पोळी आपली चांगली लुसलुशीत होत नाही. म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जसं पुरणपोळीचं पीठ मळतो ना त्याच प्रकारे पीठ मळून घ्यायचे. तर आपलं मऊसूद असं पीठ मळून झाले, यावर झाकून ठेवून आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचे. तोपर्यंत आपण आंब्याचं पुरण करून घेऊया. त्यासाठी इथे मी आंबे घेतलेले आहेत. आंबे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. नंतर आपल्याला चाकून आंबे कट करून त्यामधला गर काढायचा आहे. तर आपल्या घरातल्या कोणत्याही वाटीनं किंवा कपाने हे गर आपल्याला मोजून घ्यायचं आहे, कारण याच्यावरच आपल्याला पुढचं प्रमाण घ्यायचं आहे, रव्याचं, दुधाचं, साखरेचं. म्हणून इथे कोणत्याही घरातल्या वाटीनं आपल्याला हे मोजून घ्यायचे आहे. तर इथे मी एक वाटी घेतलेली, त्यामध्ये मी गर काढीत आहे आंब्याचा. तर संपूर्ण असा चमच्यानं आपल्याला हे गर काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी काढलेला आहे गर. आता ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि मिक्सरला बारीक अशी याची प्युरी करून घ्यायची आहे. तर इथे बघा आंब्याची मस्त अशी प्युरी करून झालेली आहे. आता आपण आंब्याचं पुरण करायला घेऊया. त्यासाठी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन थोडासा गरम झाला की यावर थोडंसं साजूक तूप घालायचं आहे. तर इथे मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. ज्या वाटीनं आपण गर मोजून घेतला त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक जर रवा नसेल तुमच्याजवळ तर मिक्सरला तुम्ही बारीक पण फिरू शकतात. तर खूप गरमीचे दिवस आहेत तर खूप गरम आहे म्हणून थोडंसं मी वारं घेते साडीच्या ह्यानं. तर कमी गॅसवर आपल्याला हे रवा चांगला भाजून घ्यायचा आहे करपूस, एकदम लालपट पण होऊ द्यायचा नाही. दोन ते तीन मिनिटात हे रवा चांगला भाजतो. तर आपला रवा भाजलेला आहे बघा, अशा प्रकारे रवा भाजून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये एक वाटी आंब्याचा गर घालायचा आहे. गर घातला की चांगला रव्यामध्ये हे चमच्यानं मिक्स करून घ्यायचा आहे एकसारखा. तर आपल्याला कमी गॅसवरच ही प्रोसेस करायची आहे, नाहीतर खाली रवा आणि आंब्याचं मिश्रण लागतं. नंतर ज्या वाटीनं आपण रवा आणि आंब्याचा गर घेतला आहे मोजून त्याच वाटीने एक वाटी साखर घालायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. साखर वितळेपर्यंत आपल्याला हे चांगलं मिक्स करायचं. नंतर आपण ज्या वाटीनं रवा आंब्याचा गर घेतला आहे त्याच वाटीनं नाही का एक वाटी दूध घालायचे. दूध न थोडंसं गरम करून घाला. नंतर इलायची पूड घालायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला हे पातळ वाटत असेल तर पुन्हा हे घट्टसर असं होतं. तर दूध चांगलं रव्यामध्ये आंब्याच्या गरामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवून हे आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटात हे मस्त असं वाफून शिजतं, म्हणून यावर झाकण ठेवायचं. तर दोन ते तीन मिनटं झाले बघा, आपलं मस्त आंब्याचं पुरण तयार आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घ्यायचे संपूर्ण मिश्रण, म्हणजे हे थंड होते आणि पोळी करायला आपल्याला हाताला चटके लागत नाही. तर इथे मी संपूर्ण मिश्रण पूर्ण पुरणाचं प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं चमच्यानं पांगवायचं म्हणजे लवकर गार होतं. तर आपलं हे आंब्याचं पुरण गार झालेलं आहे. आता आपण हातात थोडे थोडे गोळे करून घेऊया, म्हणजे आपल्याला पोळ्या करताना सोपं जाते. तर इथे मी गोळा करून घेतला आहे बघा. आपल्याला पीठ घ्यायचं आहे ना, म्हणजे कणिक घ्यायचं आहे आणि त्याच्या दुप्पट आपल्याला हे गोळा करायचा आहे पुरणाचा, म्हणजे पोळी अगदी मऊसूद अशी छान होते.
तर आता इथे आपण पोळ्या करायला घेऊया. तर इथे मी थोडंसं आता आपण कणिक भिजवलेलं आहे ना त्याचा उंडा घ्यायचा आहे. तर थोडासा आपल्याला पुरणापेक्षा कमीच असा हे गोळा घ्यायचा आहे. बघा, एक पुरणाचा मोठा आहे आणि उंड्याचा थोडासा कमी आहे. आता हातानं थोडी वाटी करायची आहे आणि यामध्ये दाबून असं हे पुरण भरायचं आहे. एका हातानं दाबायचं आणि एका हातानं असं बंद करून घ्यायचं आहे. चांगलं पॅक असं बंद करायचं म्हणजे आपली पोळी फुटत नाही. तर थोडंसं हातावर दाबून घ्यायचं आणि हे पिठात उंडा बुडवून घ्यायचा आहे. आणि कोलपाटाला पण आपल्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे अलगद अशी आपली पोळी लाटण्यात येते. थोडंसं हाताने याला लांबून घेऊया आणि आता कोलपाटानं अलगद हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. इथं गडबड करायची नाही, गडबड केली की पोळी फुटते आणि मग ही तव्यावर टाकली की चांगलीच फुटते. म्हणून हे अलगद हाताने आपल्याला अद्दर अशी पोळी लाटून घ्यायची. जर पुरण चांगलं झालं ना तर पोळी फुटतच नाही. बघा, मस्त असे आपलं हे पुरण पण झाले आणि पोळी पण आपली लाटून तयार आहे. आता गरम तवा करायचा, त्याच्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावायचं आणि पोळी टाकायची. पोळी टाकली की थोडंसं आपल्याला भाजून घ्यायची खालून, नंतर आपल्याला पलटी करायची आहे. पलटी केली की वरून तूप किंवा आपल्याला दू तेल लावून ही पोळी भाजून घ्यायची आहे चांगली. तर खरपूस अशी आपली दोन्ही साईडनं चांगली पोळी भाजून घ्यायची आहे. तर तयार आहे आपली मऊ लुसलुशीत अशी आंब्याची पोळी. तुम्ही पण आंब्याच्या सीझनमध्ये नक्की पुरणपोळी करून बघा. ही आंब्याची खूप मस्त चवीला झाली, अप्रतिम अशी. तर आजचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. तर मस्त दुधासोबत किंवा तुपासोबत ही पोळी खूप अशी अप्रतिम लागते. तर अशाच नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.